नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कसे आहात आपण सगळे? मी आज तुम्हाला ज्वारीचे पीठ कसं दळायचं याच्याबद्दल थोडीशी माहिती देते. मी नेहमी अशा पद्धतीने पीठ दळत असते. अशा पद्धतीने दळलेली ज्वारीची भाकर खूप छान लागते खायला, एकदम चवदार आणि खमंग लागते. एकदा तुम्ही ट्राय करून पहा. दोन पायल्या म्हणजे दहा किलो इतकं मी ज्वारी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक गिलास बाजरी, एक गिलास नाचणी आणि वाटीभर चना डाळ, एक गिलास मूग असे टाकून मिक्स करून घेत आहे. हे असं मिक्स करून व्यवस्थित आपण याला दळून घेऊया. ज्वारी, नाचणी आणि बाजरी ह्याला मिलेट्स पण म्हणतात. हे तिन्हीही मिलेट्समध्ये मोडतात. मिलेटबद्दल तुम्हाला काही माहिती असेलच थोडीफार. मिलेट्स जेवणामध्ये, आपल्या रोजच्या जेवणामध्ये असणं खूप गरजेचं आहे. म्हणून थोडा तरी मिलेट्सचा वापर करायचा असतो जेवणामध्ये. आम्ही जास्त प्रमाणामध्ये भाकर खातो म्हणून आम्हाला ज्वारीचं पीठ जास्त लागते. आणि असं सिंपल दळण्यापेक्षा मी ह्याच्यामध्ये हे असं सर्व मिक्स करून दळून घेत असते. ह्याच्याने भाकर खूप छान लागते. हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता याच्यामध्ये आपण थोडेसे गहू मिक्स करूया. गव्हाने थोडंसं पिठाला चिक्की येते आणि भाकर पण आपली तुटत नाही करते वेळेस.
आणि कोणाकोणाला अख्खी चपाती खायला पचत नाही म्हणून हे असं मिक्स केलं तर थोडंसं काही होत नाही. हे मिसळल्या जाते याच्यामध्ये सगळं आणि आपल्याला भाकर पण खूप छान येते करायला आणि खूप दिवस पीठ चांगलं राहते, खराब होत नाही. मी हे असं सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. आता मी याला दळून घेते. हे असं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर मी याला गिरणीमध्ये टाकते. माझ्याकडे आटा चक्की आहे छोटीशी घरगुती. मी घरच्या घरी दळण दळून घेत असते. माझ्या पद्धतीने मी व्यवस्थित असं दळण जसं पाहिजे तसं पीठ दळून घेते. हे मी आता दळण टाकत आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास.